कोल्हापूरच्या क्रीडा संकुलात झालेल्या शासनाच्या कोट्यावधी रुपयांच्या निधीचा गैरवापर झाला असून त्याची सखोल चौकशी करावी अशी मागणी क्रीडा संघटक सुहास साळुंखे यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडे केली असून त्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. क्रीडा संकुलासाठी मंजूर झालेल्या 33 कोटी निधींपैकी 17 कोटी 40 लाख रुपयांचा खर्च दाखवला जात आहे. 6 कोटींचा हिशोब दिला जात नाही. 3.75 कोटी खर्च करून बांधण्यात आलेल्या जलतरण तलावाचे बांधकामही अत्यंत निकृष्ट झालं आहे. त्यात ड्रेनेजचं पाणी मिसळत आहे. यात दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सुहास साळुंखे, संजय कुराडे, निखिल पवार, संजय पडवळे, संजय धावरे यांनी केली आहे.
कोल्हापूर जिल्हा क्रीडा संकुलनामध्ये केलेल्या अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आम्ही राष्ट्रवादी क्रीडा संघमार्फत पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर साहेब यांची भेट घेतली. सदरच्या 2009 पासून ते 2025 पर्यंतच्या केलेल्या कामाचा आढावा त्यांच्या कानावर घातला. आज आणखी थर्ड पार्टी ऑडिट नाही आहे. कोणतंही काम चांगल्या पद्धतीचं झालेलं नाही. निकृष्ट दर्जाचं काम आज ह्या लोकांनी केले. ह्या अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, वास्तुविशारद यांच्यावर कारवाई करावी, यांच्यावर जबाबदारी निश्चित करावी असे आम्ही आमच्या मार्फत म्हणणे मांडले आणि सदरच्या आमच्या म्हणण्याला श्री आबिटकर साहेबांनी यांनी चौकशी करण्याचे आदेश आज शासनाला देतो असे आम्हाला ग्वाही दिली आणि त्याबद्दल आम्ही आबिटकर साहेबांचे आभार मानतो.